नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे लगभग आता सात वाजलेत आणि मगाशीच काळोखातून आलेलो, त्यामुळे व्हिडिओला सुरुवात केली नाही. तर सध्या आपलं राहण्याचं ठिकाण मामाकडे आहे आणि घराचं काम सुरू आहे. तर मगाशी आलो आहे, चौथऱ्याला पाणी वगैरे घालून झालं आहे आणि पाणी भरायचं काम सुरू आहे. कशा सर्व मजेत आहेत ना मंडळी? मजेतच राहायला पाहिजे. थंडीचे दिवस सुरू आहेत. आवाज बघा जाड जाड वाटतोय. <laughs> सकाळी जरा गावाकडे कसं लवकर उठणं होतं, त्यामुळं मग लवकर उठलो की जरा थोडा वेळ आवाज पण जामजाम असतो. आणि गावाकडे अजून पण थंडी आहे, कारण गाव म्हटलं तर फेब्रुवारी म्हणजे होळी लागेपर्यंत थंडी असते. एकदा होळी लागली की मग थंडीचं प्रमाण हळूहळू कमी होतं, पण सकाळचं जे वातावरण आहे ते गारच असतं. तर आता पाणी भरायचं चाललं आहे. <laughs> लास्ट टाईमला बोललो की सध्या आपल्याकडे घरपट नळ नाही आहेत. सध्या जल मिशन योजना दोन हजार चोवीस साली आले, पण चोवीसमध्ये नंतर काही काम पुढे कंटिन्यू झालं नाही, ते स्टॉप झालं. त्याच्यानंतर आता जानेवारीत तो कॉन्ट्रॅक्टर परत आला होता दोन हजार पंचवीसमध्ये, डायरेक्ट सहा सात महिन्याचा गॅप टाकून. आता बोलला पुढचं काम होईल. तर बघूया यावर्षी तरी पावसाच्या अगोदर घरात नळ येतात काय. तो पण आपल्याला शंभर दोनशे मीटरवरून पाणी आणायचंच आहे, त्याला काही पर्याय नाही. ॲक्च्युली प्रॉब्लेम असा होतो, एक कॉन्ट्रॅक्टर आहे आणि त्याला संगमेश्वर तालुक्यातील त्रेचाळीस गावं, फोर्टी थ्री विलेजेस त्याच्याकडे आहेत. आता मला कळत नाही एका कॉन्ट्रॅक्टरला एवढी गावं कशी काय देतात आणि तो किती मॅनेज करणार आहे देव जाणे, कारण ह्याचा कालावधी साधारण एक वर्ष असतो. एक वर्ष तसं कधीच निघून गेलं आहे. आता किती वर्षामध्ये तो त्रेचाळीस गावामध्ये ही जलमिशन योजना राबवणार आणि लवकर करणार आहे देवाला माहिती. आणि हे सगळं का होतं आहे, कोण करतं आहे, कशासाठी करतं आहे ते पण देवालाच माहिती. आपल्याला काही पॉलिटिक्स एवढं कळत नाही, पण एकाच कॉन्ट्रॅक्टरला त्रेचाळीस गावांची कॉन्ट्रॅक्ट जातात म्हणजे कठीण आहे. हे सगळं ठरवून केलं जातं आहे. असो प्रॉब्लेम असा होतो की मग प्रत्येकजण विचार करतो जाऊ दे, आपण तिथपर्यंत पोहोचू शकत नाही सामान्य नागरिक, तर आपल्या गावचं तरी काम कसं तरी होईल एवढंच बघितलं जातं. अशाच पद्धतीने आता मीटिंग झाली, तो कॉन्ट्रॅक्टर परत आलेला, बोललेला फंड वगैरे स्टॉप झालेला, त्याच्यामुळं काम बंद होतं. मग गाववाले काय बोलणार. तर आता काय कामं होणारच चालू, बहुतेक आजपासूनच काम सुरू होणार आहे. काम सुरू होईल म्हणजे आता आमच्या गावापासून ते खाली विहिरीपर्यंत जो पाईप टाकायचं काम ते मेन आहे, ते टाकून झालं की मग हळूहळू गावचं जे इंटरनल काम आहे ते होईल. कारण गावात मेन लाईन टाकून झालं आहे, पण मेन लाईन इथून जेव्हा घरात पाईपलाईन टाकायचे ते काम बाकी आहे. बघूया आता कसं कसं होतं आहे. सध्या तरी पाणी भरूया. अजून सूर्योदय झालेला नाही आहे, मोकळं आहे सगळं वातावरण.
इकडे खाली गोदडी सुन्या काकीने पाणी भरतायत, नंतर बघूया राऊंड झाला तर होईल. बरेच दिवस गेलोय नाही खाली. चला मंडळी, सकाळी पावणे सात सात वाजता पाणी भरायला सुरुवात केलेलं, ते आता आठ वाजलेत. <laughs> गावाकडचा सकाळचा एक दीड तास आहे ना पाण्यामध्ये जातोय. कधी घरात पाणी येतंय देव जाणे, पण आता सूर्यदेवाने एंट्री मारले. हे बघा आठची गाडी आली. संगमेश्वरवरून सकाळी आहे ना सव्वा सात वाजता गाडी निघते आणि आठ सव्वा आठपर्यंत येते आपल्या गावी. गाडी दिसणार नाही पण गाडी आले. आणि हा पावटा पण आता शेंगा लागायला सुरुवात झाले. गावाकडचं मस्त सुंदर असं सकाळचं वातावरण. गावाला मी बऱ्याच वेळा सांगतो, गावी किती पण उशिरा झोपा, सकाळी सहा साडेसहाला जाग येतेच. सकाळी सहा साडेसहाला जाग आली किंवा पाणी भरायचं काम करायचं. <laughs> असो, काय काय गोष्टी मंडळी गावाकडे आहेत ना सुधारणं कठीण आहे. माणसंच आता पहिल्यासारखी राहिली नाही मंडळी, म्हणजे प्रत्येक क्षेत्रामध्ये मोजकी माणसं सोडली तर सगळी तसलीच. त्यामुळं मग कोणाकडून काय अपेक्षा करायची आणि काय आणि काय, कोणी पण येऊ काय फरक नाही पडत. जसंच्या तसा कारभार चाललेला असतो. जो तो आपली पोळी भाजी भाजतो आणि पुढे जातो. हे सध्या कलियुग आहे आणि ते कलियुगाप्रमाणे सगळं राहणार. बदलणं शक्य आहे पण त्यासाठी खूप एकजूट हवी. ती एकजूट सध्या गावागावामध्ये पण राहिलेली नाही, त्यामुळं मग सगळं कठीण होऊन राहिलं आहे. असो मंडळी, सूर्यदेवानी बघा एंट्री मारले वरती. तर ॲक्च्युली पाणी झालं आहे, शेवटची खेप माझी बाकी आहे, आईची पण आता शेवटची खेप. तर मी जरा गोदडीत चाललो, काकीला बरेच दिवस भेटलो नाही, काकीला भेटू आणि मग शेवटची जी आहेत भांडी ती घेऊन मग घराकडे जाऊया. गावाकडची अडवी. आणि ॲक्च्युली हे इंटरेस्टिंग आहे, हे बघा, हे शेण असं सुकवलं जातं आणि मग ते गोवरी म्हणून आपल्या भाजावळला वापर होतो, नाहीतर मग पावसाळ्यामध्ये मच्छर येते ना तेव्हा धुमी म्हणून ह्याचा वापर केला जातो. तर गोदडीत ॲक्च्युली कवल तोडणी सुरू झाली आहे. तर आता काकी कशी दिवसभर घरी नसते, संध्याकाळी पण उशिरा येते, त्यामुळे मग भेटगाठ काय होत नाही. तात्या पण सकाळी कामाला जातात लवकर. मगाशी तात्या तर भेटले वर जाता ना, काकी बघूया काय करते. ओके, कौलात जाता भेटत नाही
कवलात जाते वय.
आहे, थंडी लागते
हो. गार लागतो तर.
तुमच्यासारखं गार कुठं आहे निवळीत.
धंदा आता म्हातारी नाही.
हा मावशे,
हो. ह्याला कोण नाही म्हणतच मुंबईत. हा गावचा,
म्हणाय म्हणायलाच नको आहे मला मुंबईला राहतो.
हा गावचा माणूस आहे.
मग मावशीचा रिचार्ज करायचा होता, रिचार्ज करून झाला आहे. आणि इकडे आहे ना हे बघा मिरवळ वगैरे लागले आता, हे दिसतंय का तुम्हाला?
काळी मिरी, तर ॲक्च्युली काळी मिरीला प्रोसेस भरपूर आहे. आणि हे रातांबीचं झाड
माझे हळदीचा फोटो काढून ने काय उकळून कापून ठेवले.
कुठं आहे? ह हळद हळद खाल्लीस तू?
हा
मोठा वांडा केला होता असं वाटतं. मग
नाही लय नव्हता, पण चांगली निघाली होती आता.
होय ना. आता हे काय सुकवली की झालं.
दलायला नाही ती.
होय, आता ही दळायला न्यायची, भरपूर असली की दळायला न्यायची.
हो,
आता आपली घरातच हे करतात. चांगलं हळदीचं उत्पन्न येतं यावर्षी, आमची पण चांगली निघाली. एवढंसं केलं होतं पण अर्धा पाऊन केला होता वर आम्ही.
त्याला कसं असं असं वंडा बिंड्यासारखं जरा
घे पाऊस पडला हो पहिलाच.
जाड जाड असलं ना मग चांगलं ना.
हां, पहिल्या पावसात ते वाहून गेलं.
जमीन कशी जमीन कशी जरा सर हवे.
होय, काकीची हळद इकडे खणायची आहे, कधीतरी मुहूर्त मिळेल तेव्हा बघूया उद्या परवामध्ये. हे बघा पूर्ण आहे ना.
हा पण नाही.
या मंडळी चहा प्यायला या. गावाकडचा कोरा चहा, मसाला चहा. आई कुठे गेली?
आई बाहेर गेली आता दारात नो.
होय काय?
हे बघ केलं
हां, हे म्हशेरी के काय म्हणतात त्याला, म्हैशेरी केलं.
म्हैशिरकी
एक खाल्लत की काय जेवायला नको काय नको. नाही लागली होती का पाठची?
ते लागली म्हणजे तीन ना रे.
होय, म्हशेरी केलं खायला दिलेलं, तर म्हटलं खायला आत्ता नको कारण घरी न्याहारी करायची आहे. आणि हे एक केळं जर खाल्लं ना तर भाकरी जात नाही. तर आई म्हटलं दे अर्ध अर्ध खाऊ, आईला अर्ध देतो पाहिजे तर मी अर्ध खाईन. तर चला आता जाऊया घरी. आज काहीतरी इंटरेस्टिंग एक भाजी करायची आहे. गावाकडे ना जेव्हा झटपट काहीतरी करायचं असतं तेव्हा गावाकडची Zero Oil Recipe आज तुम्हाला दाखवणार आहे खास, आणि बुधवारची रेसिपी आहे त्यामुळं मग काय, कारण होतं काय आता न्याहारीला आपल्याला थोडीशीच भाजी पाहिजे, तर दुपारी काय बुधवार असल्यामुळं नायरीच्या बाजारात किंवा संगमेश्वरमध्ये वगैरे कुठेतरी जाणं होईल. त्याच्यानंतर मग ताजी मच्छी दुपारला दुपारला संध्याकाळला. त्यामुळे सकाळी जास्त भाजी बनवून ती उरणार, त्याच्यापेक्षा थोडीशी बनवली खाल्ली की आपला निघाला. चला चला मंडळी, घराकडे आलो आहे परत. घराकडे म्हणजे आपल्या घराकडे. तर इकडे सध्या काम आपलं स्टॉप आहे, येणार आहे उद्या बहुतेक, उद्या फाडी येईल. फाडी म्हणजे जांभा दगड. चल निघा चला. पाणी वगैरे झालं आहे मस्त भरून, पाण्याची पण अरेंजमेंट अजून करायची आहे. पाणी सकाळीच आज शिंपले लवकर एकदम साडेसहालाच, काळोखातनंच काळोख होता तेव्हा. आबोलीची फुलं काढत नाही काय कोण?
असं नाही, आता गणपतीचा कार्यक्रम येतील त्या सुटतील सगळीकडं.
गणपतीला आता होळीला वगैरे मस्त फुलं बिलं आहेत. पाणी पाहिजे होतं ना इथं.
हां.
इकडे एक ओंडका होता, पूर्ण वाळवीने खाऊन टाकले. हा बघा वाळवी काय प्रकार असतो गावाकडे. हा बघा पूर्ण म्हणजे इथून तर तुटला आहे अर्धा, उभा होता त्याला पूर्ण खाऊनच टाकले. डांबे मस्त डांबे आहेत बघा, जून झालेत आता बऱ्यापैकी. चला आपलं बजरंगबलीचं मंदिर. जय श्रीराम, जय हनुमान. हे वाडीचं मंदिर आहे. आम्ही जेव्हा दहावीपर्यंत इथे होतो तेव्हा आमचा मुक्काम इथेच असायचा. तेव्हा कसं इंटरनेट वगैरे नव्हतं, तेव्हा रामादाचं दुकान, पायरीकडे वगैरे पोरं जायची, पायरीकडे जायचो आम्ही, पण जस्ट टाईमपाससाठी असंच. आता मंदिरामध्ये न थांबता बरेच जण पायरीकडे जातात, कारण नेटवर्क असतं तिकडे. आमच्या वेळेला मोबाईलच नव्हते. मोबाईल दहावीला आमच्याकडे आलेला तो नोकियाचा एवढासा मोबाईल आहे ना, तो स्नेक गेमवाला, तर तो मोबाईल होता. त्याच्यानंतर इंटरनेट वगैरे हे काय प्रकार नव्हते आमच्याकडे. म्हणजे मी दहावीपर्यंत कम्प्युटर बघितला नव्हता कसा आहे, माऊस वगैरे हे सगळं भारी वाटायचं तेव्हा. <laughs> आणि आमच्या वेळेला असा डब्बा मोठाच्या मोठा कम्प्युटर असायचा. दहावीपर्यंत आम्हाला काय शिक्षणाला पण कम्प्युटर नव्हता. म्हणजे आता कसं आहे, कोर्सेस आहेत किंवा थोडंफार काहीतरी होतं, ते आमच्या पट्ट्याला काय नव्हतं. दहावीपर्यंत कम्प्युटर न बघितलेला पोरगा आज कम्प्युटरवरती काम करतो आहे. <laughs> भारी आहे. नाही म्हणजे ही जिद्द असायला हवी, कारण दोन हजार आठपर्यंत कम्प्युटर काय असतो ते आम्हाला माहिती नव्हतं. आता कसं आहे, तुम्हाला एखादी गोष्ट माहिती नसली तर गुगल आहे, गुगलला सर्च केलं की ॲटलिस्ट ते माहिती तरी पडतं, इमेज तरी दिसतं की बाबा असं असं आहे. आमच्यासाठी संगणक म्हणजे जाम मोठी गोष्ट वाटायची. आणि दहावीला पहिल्यांदा कम्प्युटर आलेला आमच्या गावी, कधी आमची एक्झाम होता होता तेव्हा एका सरांनी सांगितलेलं, हुशार विद्यार्थी असल्यामुळं, की तुला आम्ही दाखवू, पण ते पण काय दाखवलं नाही त्यांनी. शेवटी अकरावीला मग मुंबईला गेल्यानंतर माहिती पडलं कम्प्युटर काय असतं. असं सगळं कम्प्युटरविषयी ज्ञान मंदिरापासून सुरू झालं. तर आता कसं नेटवर्कसाठी सगळे रामादाचं दुकान, पायरीकडे असं सगळे फिरत असतात. असो, आलेलं आहे घरी, पटापट भाजी बनवूया आणि जेवून घेऊया. गावाकडची चूल, तर चुलीवरती आज आपल्याला मस्त जवळा बनवून घ्यायचा आहे छान असा. त्याच्यात काही जास्त नाही ना आई?
नाही.
कांदा, मीठ, मसाला आणि जवळा.
कांदा लावला.
आई कांदा कापून घेते. कांदा कापून झाला की मग जवळा आपण भाजून घेऊ. सकाळची वेळ आहे गावाकडची आणि सूर्यदेव आता चांगले आलेत वरती. हे बघा इकडे हे डोंगर दिसत आहेत, ॲक्च्युली धुकं आहे भरपूर. तर ही सह्याद्रीची पूर्ण रांग आहे. म्हणजे इकडून ह्या पट्ट्याला नेरदवाडी आलं, नेरदवाडी करून आपण इकडे प्रचितगड किल्ल्याकडे जाऊ शकतो.
हे बघा, आणि ही मारुतचे नारळ बऱ्यापैकी लागले. आणि या पट्ट्याला इकडे शेवगा, शेव दोन शेवगे आहेत, एक पुढे पाठी आहे, तो पाठचा आहे तो लवकर लागला आहे आणि ह्याला आत्ता फुलं आलेत. इकडे हे रामू मामाची नारळ, हे सगळे वनगेवाडीतले म्हणजे माझे मामा. ॲक्च्युली आईचं जे माहेर आहे ते पण निवळीच वनगेवाडी आणि सासर पण हेच सेम गाव. तेव्हा लव्ह मॅरेज वगैरे काय नाही, तेव्हा गावकरी सांगायचे ही पोरगी मी मी ह्याला अमक्याला दिले, मग <laughs> हो म्हणायचे आणि लग्न व्हायची. तेव्हाची सिस्टम वेगळी होती, आताची काय वेगळीच सिस्टम आहे. मस्त कौलारू घरं. सीन बघा गावाकडचे कसे आहेत. असा जरी पॉज करून तुम्ही जर एखादा फोटो काढला तरी इंटरेस्टिंग एकदम, बघायला किती भारी वाटतं बघा. त्यामुळे आपल्या घराला पण वरती कौलच टाकायचे आहेत, कारण कौलारू जो फील आहे गावचा तो आपल्याला सोडायचा नाही आहे. हे पण घर बांधणार आहेत, मला वाटतं आता फेब्रुवारीमध्ये वगैरे हे घर बांधायला सुरुवात करतील. ते समोर दिसतंय ना ते काशामामाचं घर लगभग आता व्हायला आलं आहे. वरची रीप वगैरे मारून झालं आहे, म्हणजे आता लोखंडीच आहे सगळं. आणि इकडे हे मध्ये आहे हे सीत्यामामाचं, ह्याच्या वाड्याच्या पाठीमागे, तर ते पण बांधकाम चालू आहे. असे गावाकडे बऱ्यापैकी बांधकामं सुरू आहेत. समोर दिसतो हा जांभा दगड, तर आमच्याकडे जांभा दगडाचंच शक्यतो बांधकाम असतं. आणि वरती समोर दिसते ती पाण्याची टाकी, ती योजना आहे ना जी बोलत होतो सकाळी मी, त्याची टाकी वगैरे बांधून झाले. आता सगळं कनेक्शन मेन काम आहे ह्या टाकीमध्ये खालून जे आपलं नदीचे ते विहीर आहे, ते विहिरीतून पाणी टाकायचं जे पाईपलाईन आहे त्याचं काम बाकी आहे, ते आजपासून बहुतेक चालू होणार आहे. तसं सगळं गावाकडे सुरू आहे. तर इकडे म्हणजे हा घेतलेला आहे kolim, मस्त आईने साफ करून घेतला आहे. आणि इकडे ही गावाकडची चूल, तर हा चांगला खरपूस भाजून घ्यायचा. एकदम शॉर्टकट रेसिपी, पटापट गावाकडे कधी कधी जेवण बनवलं जातं, त्यातलाच हा एक प्रकार. हा चांगला भाजून घ्यायचा मस्त खरपूस असा. भाजल्यावर पण गाळ खाली जातो ना बऱ्यापैकी.
हम्म.
आपल्या वरचाच kolim नंतर घ्यायचा आहे. इकडे कांदा बारीक असा कापून घेतला आहे आईने ऑलरेडी. गावाकडे आहे ना अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या पटकन होतात, म्हणजे कधी कधी भाजी बनवायचं काही टेन्शन नसतं. ती पहिल्यांदा काहीतरी एक बनवायचे ते डांगर, ते नाही बनवत का आता?
डांगार उडीद आणल्यावर बनल तर काय आलं.
होय ना, ते पण भाकरीसोबत खातात ना.
होय.
काय करायचं ते?
भाजायचं, भरडायचं, त्याची डाल काढायची आणि दलायचं आणि हिजून कांद्यात खायचं.
हां हां कांद्यात खातात ना ते भाजी म्हणून.
ते डांगर झालं, अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या की पटकन होतात, म्हणजे त्याच्यासाठी मोठी कशी फोडणी वगैरे नसते. तर आज म्हटलं आईला काहीतरी पटापट म्हणून आपण kolim भाजून घेऊया. गावाकडची Zero Oil Recipe बोलतात ना, त्याच्यामध्ये ऑइल वगैरे काय नाही. कांदा भाजला, त्याच्यामध्ये मीठ मसाला टाकला आणि कांदा टाकला, झालं, भाकरीसोबत खायला तयार. थोडी सुकी भाजी असते पण खायला इंटरेस्टिंग एकदम. म्हणजे तुम्ही रोल वगैरे खाता ना तशा पद्धतीने जरी भाकरीला किंवा चपातीच्या आतमध्ये kolim टाकलात आणि त्याचा रोल करून खाल्लात तरी इंटरेस्टिंग, जाम भारी लागतं. तर अशा सगळ्या गावाकडच्या गोष्टी आहेत. तर आता kolim भाजून होतोय, त्याच्यानंतर न्याहारी करूया. न्याहारी करून पण आपल्याला जरा आज बाहेर बहुतेक जायचंच आहे. बघूया, आई नायरीच चालली आहे ना, आई नायरीच जाणार आहे.
होय.
तर नायरीत पण बाजार असतो, तर कदाचित आई मच्छी घेऊन येईल किंवा मग मी परत जाईनच तेव्हा मी घेऊन येईन. आई गाडीवर बसत नाही ना, त्यामुळं मग आई बसने जाईल, मी बघेन मग नायरीत जाईन, नाही तर मी संगमेश्वरला पण जाईन. बघूया कसं होतं आहे. kolim मस्त भाजून झालेलं आहे. तर kolim आईने टाकला परातीत. आता काय करायचं आहे,
घ्यायचा वरला वरला.
मिक्स करून असं घेतलं आहे. आता वरचा वरचा जो kolim आहे तो कांद्यात टाकायचा. वरचा म्हणजे का खाली गाळ असतो ना, तो गाळ आपल्याला नाही घ्यायचा. या पद्धतीने गाळ आहे तो बाजूला करायचा. तो तळालाच राहतो शक्यतो गाळ, त्यामुळे वरचं वरचं घ्यायचा.
साफ केलं तेवढा गाल नाही आहे मला.
हा ऑलरेडी कसं साफ केलेलं आहेच. ही मांजराची सोय, खाली एक मांजर आहे शांत्या मामाचं, कोणाचं तरी आहे, पण ते येतं आठवणीने येतं एकदम. त्याच्यासाठी थोडाफार राहू दे, गाळा आहे आणि थोडाफार kolim आहे. आणि हा kolim आहे तो सगळं मिक्स करून घ्यायचं, कांदा आणि थोडं चवीनुसार मीठ टाकायचं, थोडंसं तिखट टाकायचं, ते पण चवीनुसार, ही मिरची पावडर, बस. याच्यावर थोडंसं पाणी शिंपडायचं थोडंसं, आणि ते मिक्स करून घ्यायचं. झाली भाजी खायला तयार. भाजी म्हणजे जवळा खायला तयार, भाकरीसोबत लागणारी भाजी म्हणून भाजी. चला न्याहारी करायला घेऊया. भाजलेलं जवळा आणि तांदळाची भाकरी मस्त न्याहारी करूया. न्याहारी करायची, त्याच्यानंतर मग केळं पण खाऊया. अर्धा खाशील नाही थोडं? एक मशेरी केळं आणलं, एक केळं म्हणजे मग जेवायला नको, त्या कारणाने म्हटलं न्याहारी करतो काकी आणि नंतर खातो. तर घरीच आणलं आहे, तर खाऊया थोडं थोडं ते पण. या मंडळी जेवायला या. मस्त तांदळाची भाकरी आईने सकाळी पाच वाजताच भाजले वाटतं, काही उठले नाही, मी उठलो नव्हतो तेव्हा. आणि त्याच्यानंतर हा खास kolim, अशी सकाळची न्याहारीचं जेवण आहे. चला जेवण घेऊया, तुम्ही पण जेवायला या. आणि अशा पद्धतीने kolim कधी बनवून खाल्ला आहे का कमेंट करून सांगा. ॲक्च्युली गावाकडचे असाल तर नक्कीच खाल्ला असेल. लहानपणी कसं आहे बऱ्याच वेळा खाल्लं आहे. आता जास्त मुंबईला ॲक्च्युली आमच्याकडे सुकी मच्छी जास्त आम्ही बनवत नाही, ओलीच मच्छी असते. या मंडळी Zero Oil Recipe कोकणातली, जवळा, कांदा जवळा आणि तांदळाची भाकरी. अप्रतिम. कांदा जेवढा बारीक कराल ना तेवढी अजून भारी लागतं खायला. तर चला न्याहारी करतोय, तुम्हीसुद्धा न्याहारी करायला या, जेवायला या. जेवण घेतो, मग भेटतो तुम्हाला परत. चला मंडळी, जेवण वगैरे आवरलं आहे, सकाळची न्याहारी वगैरे झालं आहे. थोडं आता घराकडे चालू आहे परत, ऑफिसची थोडं कामं आवरूया. दुपारनंतर गेलो तर बाजारात पण जाईनच, तेव्हा व्हिडिओ करेन. पण सध्या तरी थांबूया, कारण आता एक दोन तास ऑफिसची कामं असते, त्याच्यानंतर जाईन किंवा नाही काही कन्फर्म नाही आहे. तर बघूया. गावाकडे कसं आहे, सकाळचा वेळ कधी जातो ते कळत नाही. सकाळी पाणी भरण्याचाच अर्धा दिवस जातो, त्याच्यानंतर मग न्याहारी वगैरे केली, मग बाकीची कामं सुरू होतात. तर आता बऱ्यापैकी ऊन वगैरे झालं आहे आणि आज फाडी वगैरे येणार आहे, बघूया दुपारपर्यंत येते काय ती. जर आज किंवा उद्याच असा टायमिंग दिला आहे आपल्याला तर आज आली तर ठीक आहे, नाही तर उद्या, नाहीतर मग बघायला लागेल काहीतरी. कारण बरेच दिवस गेले, आता एक साधारण दहा एक दिवसाचा गॅप झाला आहे मध्ये, नाही तर एव्हाला अर्धी भिंत वगैरे झाली असती. असो, घराचं काम म्हटलं की अशा छोट्या मोठ्या गोष्टी आल्याच मंडळी. तर चला आतापुरतं तरी इथे थांबूया, भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.